नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा, विषय गणित आणि आजचा घटक आहे आकृतीबंध संख्या मालिका भाग तीन. तर चला मग मित्रांनो, या ठिकाणी स्क्रीनवर विचारलेले जे प्रश्न आहेत त्यांचं आपण आकृतीबंध ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा पर्याय आपण शोधायचा आहे. ठीक आहे, तर चला मग या ठिकाणी स्क्रीनवर असा प्रश्न आहे, नऊ सोळा पंचवीस छत्तीस प्रश्नचिन्ह चौसष्ट. बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण जर आकृतीबंधाचं जर काळजीपूर्वक निरीक्षण केलं तर या आपल्याला दिसणाऱ्या ज्या संख्या आहेत या सगळ्या संख्या वर्गसंख्या आपल्याला लक्षात येत आहेत. म्हणजेच तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पंचवीस, सहाचा वर्ग छत्तीस, आठचा वर्ग चौसष्ट. बघा बरं, तीन चार पाच सहा म्हणजेच वर्गसंख्यांचा चढता क्रम अशा प्रकारचा हा आकृतीबंध आहे. आणि म्हणून इथे प्रश्नचिन्हाच्या जागी सात या संख्येचा जो वर्ग आहे एकोणपन्नास तो या ठिकाणी येणार आहे. म्हणजेच प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या एकोणपन्नास, सातचा वर्ग हा वर्गसंख्यांचा चढता क्रम असल्यामुळं त्या ठिकाणी येणार आहे. पुढचं उदाहरण पहा बरं, एक आठ सत्तावीस चौसष्ट प्रश्नचिन्ह दोनशे सोळा. याही संख्यांचं आपण जर काळजीपूर्वक निरीक्षण केलं तर आपल्याला असं लक्षात येईल, एक या संख्येचा घन एक, दोन या संख्येचा घन आठ, तीन या संख्येचा घन सत्तावीस, चार या संख्येचा घन चौसष्ट आणि इथे सहा या संख्येचा घन दोनशे सोळा. मग प्रश्नचिन्हाच्या जागी आता काय येणार आहे तर पहा बरं, एक दोन तीन चार सहा म्हणजेच इथे येणार आहे पाच या संख्येचा घन. तर पाच या संख्येचा घन मित्रांनो आपल्याला पाठ असेल तो आहे एकशे पंचवीस. तर एकशे पंचवीस ही संख्या या आकृतीबंधानुसार प्रश्नचिन्हाच्या जागी येणार आहे. तर आपल्याला लक्षात आलं असेल, समजलं नसेल तर पुन्हा व्हिडिओला बॅक जा आणि समजून घ्या. पुढचं आणखी उदाहरण आपण या व्हिडिओमधलं अभ्यासूया. पुढचं मित्रांनो या ठिकाणी उदाहरण पहा बरं, पाच सहा दहा एकोणीस पस्तीस प्रश्नचिन्ह. तर या ठिकाणची आपल्याला संख्या शोधायची आहे. तर आता आपण काय करूया, संख्यांचं निरीक्षण करूया. त्याचप्रमाणे संख्यांमधला आपण फरक आधी काढून घेऊया. तर पाच आणि सहा यांच्यामध्ये फरक आहे एकचा, सहा आणि दहा यांच्यामध्ये फरक आहे चारचा, दहा आणि एकोणीस यांच्यामध्ये फरक आहे नऊचा, एकोणीस आणि पस्तीस यांच्यामध्ये फरक आहे सोळाचा. आता पहा बरं, एक चार नऊ सोळा म्हणजेच या वर्गसंख्यांच्या फरकाने या ठिकाणी संख्या पुढे पुढे वाढत जात आहेत. म्हणजेच हा आकृतीबंध या ठिकाणी आहे एक चार नऊ सोळा, म्हणजेच एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा, म्हणजेच इथं निश्चितपणाने आपल्याला पाचचा वर्ग पंचवीस या मध्ये जर आपण पस्तीसमध्ये पंचवीस त्या ठिकाणी मिळवले तर येणारं जे उत्तर आहे तेच प्रश्नचिन्हाच्या जागी असणार आहे. ओके, तर हे उत्तर येणार आहे साठ. तर पस्तीस नंतर प्रश्नचिन्हाच्या जागी येणारं जी संख्या आहे ती साठ आहे, कारण साठ आणि पस्तीस यांच्यामधला फरक आहे तो पंचवीस आणि पंचवीस ही वर्गसंख्या आहे या आकृतीबंधाच्या चढत्या क्रमानुसार. ठीक आहे, पुढच्या आपण संख्या मालिका पाहूयात. तर चार पाच तेरा चाळीस एकशे चार यांच्यातला सुद्धा फरक काढून बघूया. चार आणि पाचमध्ये फरक आहे एक, पाच आणि तेरामधला फरक आहे आठ, तेरा आणि चाळीसमधला फरक आहे मित्रांनो सत्तावीस, चाळीस आणि एकशे चारमध्ये फरक आहे चौसष्ट. आता पहा याही संख्यांचा आपण काळजीपूर्वक निरीक्षण करा. एक आठ सत्तावीस चौसष्ट या घनसंख्यांचा चढता क्रम आहे, म्हणून आपल्याला आता पुढची जी घनसंख्या आहे म्हणजे आता एकचा घन एक, दोनचा घन आठ, तीनचा घन सत्तावीस, चारचा घन चौसष्ट, पाचचा घन एकशे पंचवीस. आता ह्या एकशे चारमध्ये जर आपण एकशे पंचवीस मिळवलं तर प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या आपल्याला मिळणार आहे. मग करूया बेरीज, नऊ दोन दोन दोनशे एकोणतीस, एकशे चार नंतर दोनशे एकोणतीस ही संख्या मिळते या आकृतीबंधानुसार. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घन व वर्गसंख्यांचा आधार घेऊन आकृतीबंध तयार केलेला आहे आणि त्याच्यानुसार प्रश्नांचा सराव देखील केलेला आहे. तर अशाच प्रकारचे प्रश्न आपण आणखी सोडवायचे आहेत आणि या व्हिडिओमध्ये सहभागी झाल्याबद्दल आपण सर्वांना धन्यवाद देतो. या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओची यूट्यूब लिंक ही जास्तीत जास्त पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा तसेच इतरही स्पर्धा परीक्षांना बसलेल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.